हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथे काही शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या गायरान जमिनीवर अनधिकृत कब्जा केला होता. तर त्या विरोधामध्ये काही गावकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन अतिक्रमण हटवण्याची मागणी केली होती. गावकऱ्यांच्या निवेदनाची दखल घेत प्रशासनाने अकरा डिसेंबर रोजी अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू होती. याची माहिती मिळताच पत्रकार गजानन देशमुख हे वार्तांकन करण्यासाठी गेले असता वार्तांकन करत असताना मोबाईलमध्ये चित्रीकरण व अधिकाऱ्याची बाईट घेतेवेळेस अतिक्रमणधारकाने तू फोटो का काढतोस व तू नेहमी आमच्या बातम्या लावल्यामुळे आमचे गायरान जात आहे असं म्हणत पत्रकार गजानन देशमुख यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत सेनगाव पोलीस स्टेशन पत्रकार देशमुख यांनी अ- अनधिकृत अतिक्रमणधारकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अनधिकृत अतिक्रमणधारकांनीच शासनाच्या मालमत्तेवर कब्जा करून आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकाराला अरेरावीची भाषा वापरून जीवे मारण्याची धमकीही दिली, तेही प्रशासनाच्या अधिकाऱ्यासमोर. हे कितपत योग्य आहे हा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. आता हा मुजोर गायरानधारक प्रशासन कोणती दा- कारवाई करणार आणि पत्रकार देशमुख यांना न्याय मिळेल का असा प्रश्न उपस्थित होतोय.
पानकनेरगाव हद्दीत असलेलं शासकीय गायरान, या शासकीय गायरानमधील काही लोकांनी यावर अनधिकृत ताबा मिळवला होता. या संदर्भात ग्रामस्थांनी प्रशासनाला निवेदनाद्वारे हटवण्याची मागणी केली आणि निवेदनाची दखल घेत ग्रामपंचायत विभाग, महसूल विभाग यांनी पोलिसांच्या बंदोबस्तात अकरा डिसेंबर रोजी अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू होती. याची मला माहिती मिळाली आणि माहिती मिळताच मी जायमोक्यावर जाऊन मी वार्तांकन करत होतो, माझ्या मोबाईलमध्ये चित्रीकरण करत होतो आणि अधिकाऱ्यांची बाईटसुद्धा घेत होतो. परंतु अशातच समोर असलेला अतिक्रमणधारक ज्ञानेश्वर पांडुरंग लुंगे, तू चित्रीकरण का करतोस, तू खूप बातम्या लावल्या, तू पेपरला बातम्या लावल्या, तू चॅनलला बातम्या लावल्या, तुझ्या बातम्यामुळं माझं पकडलेलं, मी धरलेलं गायरान हे प्रशासनाचे अधिकारी बंदोबस्तात हटवत आहेत, माझं खूप नुकसान झालं असं म्हणून मला शिवीगाळ केली आणि शिवीगाळ करून मला जीवे मारण्याची धमकी दिली. तर एवढंच नाही, तू फक्त मला एकटा भेट, तुझी गाडी अडवतो, गाडी जाळून टाकतो आणि तुला मारून टाकतो, जीवे मारून टाकतो अशी धमकी दिली. जर प्रशासनाचे अधिकारी, पोलिसाच्या बंदोबस्तात महसूल विभागाचे अधिकारी आणि पोलिसां पोलीस अधिकारी यांच्या समोर जर लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या सर्वसामान्याचे प्रश्न शासन दरबारी मांडत असलेल्या पत्रकाराला वार्तांकन करताना जर असे जर मुजोर बांडगुळ लोक जर शिवीगाळ करत असतील तर लोकशाही टिकेल का, हा कुठे हा कुठेतरी प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आपल्याला धोका ह्या या जायमोक्यावर आपल्याला शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली, आपल्याला धोका असल्याबाबत या कारणाने मी सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये रितसर त्यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केली आणि पोलिसांनी योग्य ती चौकशी करून ह्या बांडगुळावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि लोकशाहीचा चौथा.